नमस्कार, आज मी तुम्हाला सूर्यनारायणाची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यावर तुमच्या घरातील दारिद्र्य, रोगराई, आजारपण निघून जातं आणि सूर्यदेव तुमच्यावर कृपा करतात. रविवारी, पौष महिन्यातील रविवारी ही कहाणी ऐकल्याशिवाय जेवण करू नये असा पूर्वीचा समज आहे. मग ही कथा नक्की ऐका. ही कथा आहे, एका छोट्याशा गावात एक गरीब म्हातारी राहायची. तिच्याकडे पैसा नव्हता, संपत्ती नव्हती, पण तिच्या मनात सूर्यनारायणावर अपार श्रद्धा होती. ती दररोज पहाटे उठायची आणि सूर्यने सूर्यदेवांना नमस्कार करायची. मगच तिच्या दिनचर्येला सुरुवात करायची. शेजारच्या गाईचे शेण आणायची, घर स्वच्छ करायची, चूल सारवायची आणि त्याच्यावर अन्न शिजवून पहिला भोग सूर्यनारायणाला द्यायची. मगच ती भोजन करायची. सूर्यनारायणांना भोग अर्पण केल्यावर ती नेहमी म्हणायची, देवा, तुझी पूजा हीच माझी संपत्ती आहे. पण तिच्या शेजारी एक स्त्री राहत होती. ती रोज पाहायची म्हातारीची श्रद्धा, पण तिच्या मनात आदर नव्हता, भाव नव्हता, तो होता फक्त लोभ. ती म्हातारीवर जळायची. ती मनात म्हणायची, इतकी पूजा करून हिला काय मिळतं ते पाहूयाच आपण. एक दिवस तिने आपली गाय म्हातारीपासून लपवून ठेवली, घरामध्ये बांधली, जेणेकरून म्हातारीला शेण मिळू नये. त्या दिवशी म्हातारी खूप दुःखी झाली, कारण तिला त्या दिवशी शेण मिळाले नव्हते. तिने सूर्यनारायणाला भोग दिला नव्हता, म्हणून ती स्वतःही भोजन केले नव्हते तिने. पण तिचे देवावर खूप प्रेम होते आणि तिची देवावर श्रद्धा पण होती. तिने विश्वास सोडला नाही. तिने हात जोडून प्रार्थना केली, देवा, माझी श्रद्धा खरी आहे. आणि तेवढ्यात सूर्यनारायण प्रसन्न झाले. स्वप्नात येऊन म्हातारीला एक गाय दिली. ती गाय साधी नव्हती, ती गाय होती सोन्याचे गोबर देणारी. शेजारी लो शेजारीण लोभाने पेटली. रोज ती त्या गाईचे शेण घेऊन जायची आणि श्रीमंत होत होती. पण म्हातारीला याबद्दल काहीच माहीत नव्हते. एके दिवशी सूर्यनारायणाने तुफान आंधी घातली. त्या दिवशी म्हातारीने तिची गाय घरामध्ये बांधली. दुसऱ्या दिवशी पाहते तर काय, सोन्याचे गोबर. शेजारणीला गोबर मिळाले नाही म्हणून शेजारीण लोभाने उठली आणि राजवाड्यात गेली आणि राजाला सांगितले, म्हातारीची गाय ही सोन्याचे गोबर देते. म्हणून राजाने त्यांच्या सैनिकाला पाठवून ती गाय घेऊन यायला सांगितले.
राजाने गाय आणली आणि त्याच्या कक्षामध्ये बांधली. सूर्यनारायणची अवकृपा झाल्यामुळे त्या गायीने त्याचे महाल आणि कक्ष सगळे गोबरने भरवून टाकले. राजाने शेजारणीला बोलावून घेतले आणि तिला शिक्षा दिली. म्हातारीची गाय म्हातारीला परत दिली आणि सगळे गोबर साफ झाले, सगळं महल स्वच्छ झालं आणि म्हातारीचे हात जोडून माफी मागितली. जय सूर्यनारायण देवा.